सर्व युवकांना नमस्कार. बघा मित्रांनो, निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली. सदर प्रशिक्षण योजनेतून दरवर्षी दहा लाख उमेदवारांना त्यांचा कौशल्य विकास व्हावा, नोकरीपूर्वी त्या ठिकाणी अनुभव यावा म्हणून ही योजना मोठ्या थाटामाटात सुरू करण्यात आली. त्यासाठी अर्ज मागवण्यात आले. त्यापैकी साधारणतः साडेसहा लाख उमेदवारांना या ठिकाणी विविध विभागांमध्ये नियुक्त्या देखील देण्यात आल्या. दुसरा टप्पा होणार त्याआधी आचारसंहिता व निवडणूक लागल्यामुळे ती प्रक्रिया तिथेच थांबवण्यात आली. मग उर्वरित साडेतीन लाख उमेदवारांना नेमकी केव्हा नियुक्ती मिळेल असा मोठा प्रश्न पडला. तेव्हा आता ही नियुक्ती केव्हा मिळेल हे थोडक्यात बघूया. आलेली बातमी बघा, प्रतीक्षेतील अर्जदारांना काही दिवसात नियुक्ती. नवीन प्रशिक्षणार्थ्यांना आता आचारसंहिता संपल्याने काही दिवसात त्यांच्या मागणीनुसार विविध विभागाकडील उपलब्ध रिक्त पदानुसार प्रशिक्षणाची संधी मिळेल. त्यासंबंधी शासन स्तरावर निर्देश दिले जातील व त्या प्रतीक्षेतील तरुण तरुणींना त्या ठिकाणी प्रशिक्षणासाठी नियुक्ती दिली जाईल असं हनुमंत नलावडे, सहाय्यक आयुक्त सोलापूर यांनी सांगितले. म्हणजेच मित्रांनो, उर्वरित उमेदवारांना याच वर्षी संधी दिली जाऊ शकते. धन्यवाद मित्रांनो.